ती डेल्यांची
मोठ्या मोठ्या पीस.
हो पकडली पकडली. जॉनी भाईनी केला काम पच्चीस. कडक कडक काम. पहिलीच जिता पण भेटलेला, अजून एक भेटला आपल्याला कडक, त्यांच्यापेक्षा मोठी. हॅलो पब्लिक, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आलो आम्ही खाडीवर आमचे मावरा पकडायला. पाणी आटवलाय, मावरा पकडायचा आहे. बघू आपल्याला किती मावरा भेटते. चला, हे तिघ रात्रीपासून इथं जाण, कल्पेदा आणि भाऊजी. <laughs> चला आता जायचं आपल्याला इकडं, बघू मावरा किती भेटतंय. तर आता आम्ही मावरा पकडायला उतरायला लागलो. तर आजचा ब्लॉग एकदम खतरनाक होणार आहे, तुम्ही कंटिन्यू बघत राहा. इथं बिग साईजची जितारी आहे, एकदम कडकवाली. येऊ का कुठं? आली आली गोल. ही बघ, केला काम, पहिलाच काम पच्चीस केलाय, एकदम कडक साईज भेंडी.
जबरदस्त.
पहिलाच काम केला पच्चीस. उसल उसल हातान उसल, काम पच्चीस. चावणी हात घाल ना.
तोंडा अरे लागा याची तोंडात घाल.
हा उसल. पहिलीच बोनीचीच भेटलं, एकदम खतरनाक वाली. बघ अशी साईज आहे भेंडी, कडक कडक काम.
एक नंबर साईज.
पहिलीच जितारी. ठेव ठेव पडल. इथं जाला टाकून घ्यायला आलाय आणि फक्त यो खड्डा आता ही काठ्या बिठ्या काढू आम्ही, याच्या पकडायला सुरुवात करू. तुम्ही आता बघला तर फक्त ट्रेलर होता, पिक्चर आता याच्यान चालू होल. पप्पांनी पण एक जितारी पकडलंय. जॉनी गेला आणायला, आणल्यावर दाखवतो तुम्हाला. बघा बाबा, ते बारीक आहे बघा, बिग साईजची. ही दुसरी जितारी. अजून तर फक्त असाच याच्यानंच पकडायला आलाय, मेन तिकडं पकडायचं आहे. तरी रट्ट्याच काजऱ्यान सगळ्या. तुम्ही फक्त ब्लॉग पुरा बघत राहा, अशी मज्जा येईल ना बेकार. काय वाटते जॉनी?
असं काम आहे ना.
फिट काम करणार आहात.
पच्चीस.
तर आता याच्यामध्ये आपल्याला पकडायला सुरुवात करायची आहे. बघू भाऊजी उतरतन का नाही. आणि उतरलं योगेदा, गोटेदा आणि अमोलदा. जित्तू तिकडं आहे, हे जॉनी इकडं आहे.
हाय हाय,
बारीक बारीक.
पहिल्या झोल्यामध्ये फक्त बारीक आलन वराशी भेटली का?
येतं काय?
पण भेटलेल्या अजून एक भेटला आपल्याला कडाक, त्यांच्यापेक्षा मोठी वराशी आलन. नुसता कचरा
इकून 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 जाऊ सर.
आले का नाही जितारी?
सापीन हे एक आहे इथं.
एक जितारी दिसले आपल्याला, पकडली बिरजू भाईने,
पच्चीस.
कडाक. तर ही बघा इथं आहे, पकडायचे आहे ते आम्हाला. दिसते का तुम्हाला? बघा ती बघा, ही बघा कशी बसले. तिला घ्यायचा आपल्याला आता घोलव्यान. आज खतरनाक काम होणार आहे आपला.
एक
ही बघ, हाय हाय पप्पा, ही बघ एक जाल्याला गुतले दाखव. ही बघा, हो पकडली पकडली. जॉनी भाईनी केला काम बच्ची आहे. तुम्ही फक्त कंटिन्यू बघत राहा. आज निसता जिताऱ्यांचा पाऊस आहे परत एकदा. इथं पण एक कडक साईजची आहे जितारी. निसताच काम पच्चीस करायचं आहे बस. बिग बिग साईज आम सगळ्या. पकडली पकडली पकडली. कसा काम आहे,
जास्त फास्ट नका ना, खजूर पाणी करताय.
कडक कडक
जबरदस्त, पाच किलोची खाजरी.
कडक काम. दोन किलोची तर इझी असेल.
त्याची डायलॉग पकड.
घालवलास माझा त्यांनी.
खड्ड्यान पकडायचं थांबलो आणि इकडं बाजूला झालो पकडायला. इकडंच जितारे आहेत मोठ्या, इकडंच पकडा जाय, नंतर खड्ड्यामध्ये पकडू. इथं हाय जितारी थांबले बघ, इथे थांबले. अरे जवळ पोचलास.
कुठं आहे?
गोलवा तर मला
ती तिकडे गेली.
ऊन जवळ तवरी तर जवळ खास जातात.
हाय हाय ये
तिकडे गोलवा तर मांडाय भेटला पाहिजे जिथं हा इकडे
ही एक
झाला पाहिजे होता रे त्याला.
इथे एक होती.
काय दिसते इकडे खजूर पाणी
त्या बघ, त्या बघ तिथं आटक काय,
तुझं आरवी चालले का?
तिथे जितारी आहे. आली
बघ आली.
केला काम पच्चीस परत
पच्चीस वाले लोक कुठली
पोचली गोटेदा
आपला
तिकडे आली बघ, होती बघ पायाजवळ.
ती ही हाय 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 होती मधीन ही. अरे घ्या ना तिकून तुम्ही. रे पकड जाय. बिचू तिथं पकडाय भेटेल, पाणी कमी आहे. ही एक अरे दोन हात दोन हात.
उलटा पैसे बाबा. ये हे बघ होती ही इथे जवळ.
काय हा हो, तिथं पुरं पण आहे. घे घे घे. अरे बिच्चूने अक्के घालवलं या इच्छा त्यावर कसा काम आहे पुरं. हल्लू हल्लू तू जाऊन पुरं मांड.
ये तिकडे ये लवकर ये.
बिच्चू ये. कुठं काय समजला पण. आली आली
नाही
तरी दोन तीन पल्ल्या तिकडे भेटतील त्या पण.
आठ गेल्या त्या पुरं पार
आता जितारांचं काम पच्चीस केलं आहे. दहा तर भेटल्या असतील, झाल्या असतील ना, झाल्या असतील.
सगळ्या
तर आता तिकून येतो वरून आम्ही सगळ्या जिताऱ्या वरते आणि वर्षी म्हणजे पकडत येऊ. पल्ल्या त्या पण डायरेक्ट खड्ड्यान जातील, तिथं मग भेटतील आपल्याला. चला ब्लॉगची मज्जा घ्या. काम पच्चीस आहे आमचा, एकदम कडक साईजच्या जिताऱ्या पकडायला लावलं. दोन जिताऱ्यान तर प्लॅनिंगशीर त्यांना पकडायचं आम्हाला. जाला लावतील ना पकडायचं. चला दाखवतो कसं काम आहे.
अजून घेऊ का?
नाही नाही तुम्ही हिलू नका. तिथं पण दोन हात, इथं दोन हात. ही बघ ती
गलत जगह से बात है.
पल्ली
दोन होत्या ना.
ती
गेले गेले गोलवा
गेलं गेलं गेलंय.
गोलवा जवळ थांब ना.
बोलला जवळ हात काला मासा असं काय ते कापा ना कापा कापाय घातल्या गावाची घालवली तो देख रे
ती डेल्यांची <laughs>
आता गोलव्यान पग गेलाच नाही ना काय.
असा इथं गेलती इकडे असा करून टाकती गोलव्या जवळ तू तिबे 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 चालले बघ गोलव्या जवळ गे.
वाट लावली रे आणि. काय भाऊजींना दिसलंय
तिथं मान होते दोन याच्यामध्ये.
मैं इधर से डालता है जाल.
कुंडली डब्बा कुठे टाकतो?
कुठं आहे?
हे बघ इथं.
हो हो
अरे
इथं आहे.
पुढे टाकतो काय इथे काय
इथं इथं होते गॅप मध्ये.
माहित नाही तुझे का होता, माझे का नव्हता.
बघ दे तुला कुठं देख रे येऊ दे.
गोटे तर ते गोलव्यांची.
आता तसा मांडून ठेवलाय.
हा, देख रे तू देख रे इकडे दे पण
तेरे बस की बात नाही छोटे. ही हाय हाय, थांब थांब, हिलू नको हिलू नको.
घे घे बेस बरा पकड.
ती
इथे इथे एक आहे.
अरे
बघ काय येईल की निघाय
घोलवा दुसरा
इकडे पळेल ती. हाकलू का?
ती कुशी एक आहे टोन कुठं आहे?
हे बघ.
ती ये बच्चा कोई काम का नहीं है,
ये इलो कुशी फिरवायची तर आरवा हात लावते भांडे.
किसी काम का नहीं है.
अभी ठीक करके देता.
क्या कहना चाहते हो? आपको एक भी जितारी नहीं मिल रही तो
मैं कुछ नहीं कहना चाहता हूँ, मैं अभी डिप्रेशन में हूँ.
<laughs> यो एक
इसका तो अभी काम मैं निकालूंगा.
हाय का नाही काय माहिती का पल्ले ते दूर काढ
हाय हाय नीट घ्या आता.
जाला पण जाला पण ब्रँड आहे.
तुला काय वाटते हाय का पल्ली? कुठं
इथं आता सस्ते जागे भाई, आता तरी पकडा.
अकल अकल अकल
उरे कुठं लाव
खालचा लावून ठेवा तो सारखा खालशी लाव, खालशी लाव,
अरे ये गॅप मच्छी जाल.
कुणच पळेल माझे गुण मला तर वाटते.
खालशी लाव ना, खाली लाव इथं.
डोका कुठ, डोका कुठून आहे?
का माझे गुण आहे.
आपण योग्यता खाजरी पोचायचे माले. आता तरी आडवले का नाही?
ही इकडं माग
त्यांनाच माहिती नाही कुठे
क्या
<laughs>
गेले.
देखो कैसा कमाल है अपना.
फायनली पकडली. तिच्या माग घुरमुर आलता ह्यो.
चला काम झाला आपला.
एक घेऊनच आला शेवटी. जाल्याला गुतलन जितारा काल मास त्यात काढ आला होता. ये का आणि इथं काय पुरा काला मासा आहे. तिथे एक जितारी आहे इथं काळा मासा.
दोन कालमासा अजून.
हे मेन कालमासा नाही बघ, काल काल.
ब्लॅक जितारी.
माशांचा राजा आहे माहिती आहे का तुला?
माशांचा राजा आहे का ह्यो? मग राणी कोण आहे? <laughs> हा?
यो मेल राजा, फिमेल राणी.
बस झालं.
नाही तो आता काल मासा ना
कॅन कशा
आपल्याला भेटलं ना सगळ्या खाजऱ्या जिताऱ्या.
सगळे. गव्वलशी घे ना.
म्हणजे अजून थोडासा पकडलं, अजून बाकी आहे पकडायचा.
गव्वलशी घे ना असा मोठा मोठा पीस.
यो.
यात घेऊन का याच्याने?
अरे त्या कसा नेशील गाडीवर?
खड्ड्यामधला पाणी आटवण्यासाठी आता नाला सारखा वाकरा लावलाय. पाणी निघून झालंय त्यातून, मग खड्ड्यातलं पाणी कमी होईल, मग नंतर पकडू.